तर Latur जिल्ह्यामध्ये गेल्या तीन दिवसांपासून पावसाची रिपरिप सुरूच आहे. जिल्ह्यातील प्रमुख नदी असलेल्या मांजरा नदीला पूरस्थिती निर्माण झाली आहे. पावसाची रिपरिप अशीच सुरू असल्यानं मांजरा धरणात बेचाळीस टक्के इतका पाणीसाठा उपलब्ध झालेला आहे. मांजरा धरणावरील सोळा बॅरेजेसमध्ये पंच्याहत्तर टक्के इतका पाणीसाठा आहे. त्यामुळे जिल्हा प्रशासनाकडून नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. त्याचबरोबर कोणीही वाहत्या पाण्यात उतरू नये असं आवाहन जिल्हा प्रशासनाकडून करण्यात आलंय. दृश्यांमध्ये आपण बघू शकतोय लातूरमधले ही दृश्य. हवामान खात्याकडून आज Latur जिल्ह्यात मुसळधार पावसाचा इशारा. तर Latur उदगीर रस्त्यावरील घरणी नदीच्या पुलावरून पाणी गेल्यानं वाहतूक बंद करण्यात आली आहे. नळेगाव जवळील पुलाचं बांधकाम सुरू आहे, त्यामुळे या ठिकाणी पर्यायी पूल निर्माण करून वाहतूक सुरू होती. मागील दोन दिवसांपासून सातत्यानं होत असलेल्या पावसामुळे घरणी नदीचं पाणी वाढलेलं आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून वाहतूक बंद करण्यात आली आहे. लातूरकडून उदगीरकडे जाण्याचा जो मार्ग आहे तो चाकूर आणि शिरूर अनंतपाळ भागातनं वळवण्यात आला आहे. याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी सुनील कांबळे यांनी.
Latur जिल्ह्यामध्ये सलग तिसऱ्या दिवशी पाऊस जो आहे तो कोसळत आहे. त्यामुळे जिल्ह्यामधल्या सर्व भागामध्ये जे आहे आता नदी नाले जे आहेत तुडुंब भरून जे आहेत वाहत आहेत. त्यामुळं जे काही जे रस्ते आहेत त्या रस्त्यावरती पाणी आल्यामुळे जे रस्ते जे आहे वाहतुकीसाठी पूर्णपणे जे बंद करण्यात आलेले आहे. Latur उदगीर हा महामार्ग सुद्धा आहे. घरणी नदीवर पूल आल्यामुळे आल्यामुळे त्या नदीला पूर आल्यामुळे जी या ठिकाणची जी पूर्ण जी वाहतूक आहे ती पूर्णपणे ठप्प आहे, पूर्णपणे बंद करण्यात. काल सायंकाळपासून जे आहे उदगीरकडे जाणारी जी वाहतूक आहे लातूरच्या लातूरच्या दिशेने ती पूर्णपणे बंद करण्यात आली. आपण जर पाहू शकता की माती आणि दगड या याच्या सहाय्याने जे आहे पूर्ण रस्ता जो आहे तो पूर्णपणे आता अडवण्यात आलेला आहे आणि त्यामुळं आता उदगीरला जर जा, लातूरवरून जाण्यासाठी जे आहे ते पर्यायी मार्ग जे आहे ते शिरूर अनंतपाळ असतील किंवा चाकूर या मार्गे जी वाहतूक आहे ते वळवण्यात आलेली आहे. आणि एकूण जर पाहिलं तर Latur जिल्ह्यामधला हा जो प्रमुख रस्ता जो आहे जो उदगीर या मार्गे आंध्र प्रदेश असेल किंवा तेलंगणा असेल या राज्यामध्ये जाणारा हा जो रस्ता आहे या रस्त्यावरची काल सायंकाळपासून जी वाहतूक आहे ती आता ठप्प करण्यात आलेली आहे. आणि घरणी नदीवरचं हे पुलाचं काम जे आहे गेल्या अनेक दिवसापासून संथ गतीनं सुरू असल्यामुळं काल पूर आल्या पुराची स्थिती निर्माण झालेली आहे आणि त्यामुळं ही वाहतूक पूर्णपणे ठप्प आहे. Sunil Kamble, N D T V Marathi, Latur.